हाय चला आधी शुभ्राला दाखवा. चल शुभ्रा काय करती? आमची शुभ्रा ह्याच्यावरती कांदा वाळाय टाकलेला बाळा, कांदा तो का तिकडं कांदा. अगं ग ग ग काय करू ठेवू न ग, आजीला द्यायचंय. आजीने तोपर्यंत आधी धन बांधले का सगळं एकदमच.
हळकुंड भाजून घेतली.
हळकुंडी छान अशी तळून घेतली, भाजून म्हणजे तळून होय.
हम्म.
इकडे छान असे धने भाजले ते मस्तपैकी. अगं आहे. चला तर शुभ्राला दोनदा झोपावली, एकदा ह्यांनी झोपावली. हा आ तिला ह्यो कांदा आहे ना वाळाय घातलेला हो का असं झालाय मस्त, तो परत कागदावर टाकायचा म्हणून तिची ती गडबड चालली.
ए! पकड देते.
का ग? हा टाक तू टाक, हा टाका, हा टाक तू, तू टाक हाताने टाक, असा असा टाक हाताने टाका, मी देते परत गोळा करून टाक. इकडे इकडं <laughs> कामाची सावलीला वाळाय घालती कांद. होय आमच्या मसाल्यात कांदा असतो होय आहे कांदा,
हम्म. मला कांद्याशिवाय नाही मसाला गोड लागत.
कांदा लागतो का ओतलं का नाही? शुभ्रा नको ग, तरी स्वच्छ झाडून पुसून घेतलंय, समजा खाली जरी पडलं ना तरी उचलता यावं म्हणून. इकडं हो का छान असा खोबऱ्याचा खीस केलाय. आईला विचारा तुम्ही खोबऱ्याचा खीस का केलाय? होय का केलाय हो?
हा, असे तुकडं केल्यावर शाळेत कालना तुकडंच पावते.
तुकडंच पावत्यात. जर खिसा असेल ना तर भारी, आणि खिसापासून ती बारीक पण लवकर होतं, डंक डंका ज्यांचा आहे ना त्यांना त्रास पण होत नाही वाटायला. आता शुभ्रा चांगलाच मसाला करते हो, कसं ओतून ठेवले आहे का शुभ्रा? चालली ही असं इसकट की वाळाय घाल की असं. आजी चालले धन भाजायचं, मिरच्या बाहेर वाळाय घातले, तुम्हाला मी सगळं दाखवते. मला गुरांना खायला टाकायचंय पण शुभ्रा सुधरून देना काय. सगळं सामान तो का तिकडे ठेवलं का तर शुभ्रा मध्ये मध्ये करते या. यो यो काय यो यो हम्म
मागं सर.
सावली आली त्याच्यावर वाळाय घातल्या होत्या उन्हाला, ते आता बाहेर चूल पेटून भाजायला लागतील, घरात ठसाकतं म्हणून. हे का कशा आणल्यात मस्तपैकी मिरच्या. मिरच्या बघू, मिरच्या मिरच्या म्हण ग, मिरच्या तिखट तिकडं आहेत वय, तिकडं झाड आहेत मिरच्याची अशी सांगते. पण ह्या वाळलेल्या मिरच्या मसाला बनवायला बाळा दिसतंय का असं मोबाईल मध्ये? हा आता दिसायला लागलं, अंधार पडतोय. लाल जरा छान मिरची. ये घरात, घरात ये. गुरांना खायला गुरांनी तो का शेण झालवट करायची, कपडे काढून आणायचे परत ना.
गुरांना खायला टाकायचं. साडेतीन वाजल्या, चाललंय काम. भांडी घासायचे तेवढे दो राहिलेले, जेवण वगैरे केलेलं ह्यांनी. फुलं आपली पार आता ही झाली. परत दुसरा फुटवडा आला इकडं, दुसरं गुलाब तो फुट गेले वर. दरवाजा एवढं वर उंच झाले. इकडं तर कळ्या वगैरे निघल्यात, वातावरण बाहेरचं कसं. चला तर येतील तुम्हाला असेच रोज छान छान छोटे छोटे व्हिडिओ आपले. व्हिडिओ काय होते आता सध्याला काढायला कंटेंट नाही. आई एक महिना दीड महिना झालं आजारी असल्यामुळं आम्ही त्याच राड्यात आहे. त्याच राड्यात म्हणजे त्यांनाच आपलं बघाय ही इकडं तिकडं. मध्ये तर खूप त्रास झाला तुम्हाला तर माहिती आहे, पण आता नाही, आता त्या व्यवस्थित येतं सगळं, म्हणजे हालचाल करता येते सगळी चांगली. गोळ्या परत नस चालू केल्यात ती. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. मसाला परत मिरच्या ही भाजलेलं पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ दाखवेल. आता मला गुरांना खायला टाकायचे. चला हो का, कसा दिसतोय आपला मस्त मसाला. शुभ्रा आली आणि खिडकी लावून गेली आजीला उकडायसाठी. शुभ्रा लय खोड्या करते, बळत झोपून आली. गुरांना एक टाइम खायला टाकलं, शेण झालवट केली म्हणजे शेण काढलं. हो का, कसं दिसतंय? ह्याच्यात काय काय असतं वाय?
त्यात धना सौदा हळकुंड, पुन्हा अजून इलायची, सूट,
हो का, विलायची विलायची हो का, ही सुटचा तुकडा, परत ही तसलं फुलं आहे आज, परत ही मोठी विलायची, ही तसलं लाकडा लाकूड काय म्हणतात त्याला, दालचिनी, परत तसलं कागदी फूल, धोतरा फूल, काय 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 वेगवेगळी नावं असतात.
दालचिनी.
चक्री फूल, हे कागद असला, तेजपत्ता, ही हळकुंड, सगळं ह्याच्यात भाजून चव येण्यासाठी सगळं टाकलेलं असतं. इकडं मस्त असं हे खिसून खोबरं भाजले या. आणि इकडं चाललाय स्पेशल आपल्या मसाल्यातला कांदा. होय, कांद्याशिवाय आमच्या मसाल्याला चव नसती.
हम्म.
आम्हाला म्हणजे तिकडल्या भागात कांदाच खाते सगळी. होय, आणि एक नंबर मसाला होतो कांदा टाकून.
हा.
जे कोणी कांदा टाकून मसाला करत असतील ना त्यांना खरी माहिती मजा मसाला म्हणजे काय असतो. कांद्याचा वापर, धन्य, खोबरं, मिरच्या तर बघितल्या. तर आता मिरच्या भाजताना परत दावती. हा छान असा व्हिडिओ सोडून येते. तर बाय बाय सगळ्यांना. आणि कोण कोण असं मसाला करतं कमेंट करा.